श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यदेवाच्या कृपेने दुःख सरतील दूर. येत्या 30 डिसेंबरच्या आत या 3 राशींचे नशीब पालटणार आहे. आपल्या प्रेम, नोकरीत यश मिळणार आहे. त्याचबरोबर या महिन्यात म्हणजेच डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ग्रहांचा राजा सूर्याचे भ्रमण अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण हे भ्रमण धनुराशीत होणार आहे. सूर्य हा राशीचक्रातील सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातोय. त्यामुळे सूर्याचे भ्रमण होताना प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले आणि वाईट परिणाम घडून येतात. त्यातच या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये 2025मध्ये ग्रहांचा राजा सूर्याचे भ्रमण अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे, कारण हे भ्रमण धनुराशीत होणार आहे. सूर्य धनुराशीत प्रवेश करतो तेव्हा खरमास सुरू होतो. यावर्षी खरमास 16 डिसेंबर 2025 ते 14 जानेवारी 2026पर्यंत चालेल. गुरु राशीत सूर्याचे भ्रमण अशुभ मानले जाते, त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पण ज्योतिषशास्त्रानुसार 16 डिसेंबर 2025 रोजी सूर्य धनुराशीत, त्यानंतर फक्त 4 दिवसांनी 20 डिसेंबर 2025 रोजी शुक्र व 29 डिसेंबर 2025 रोजी बुध धनुराशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे धनुराशीत सूर्य, बुध, शुक्र यांच्यात त्रिग्रही योग निर्माण होईल. ही युती जानेवारी 2026च्या सुरुवातीपर्यंत चालू राहील. त्यामुळे या दरम्यान 3 राशींच्या लोकांना खूप फायदा होऊ शकतो. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीतील मंडळी शनीच्या साडेसातीच्या सावलीत आहेत, पण हा काळ त्यांच्यासाठी खूप दिलासादायक सुद्धा ठरू शकतो, कारण तुम्ही तुमची सर्व दुःखे आणि त्रास विसरून नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहाने कराल. तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमच्या करिअरशी संबंधित काही चांगल्या बातम्यासुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. करिअर, व्यवसायात मोठ्या संधी येतील. जुन्या गुंतवणुकीतून किंवा व्यवसायातून नफा, प्रेम, वैवाहिक जीवन फुलणार आहे. कौटुंबिक संबंध मजबूत होतील, तर घरातही शांती राहील. त्या व्यतिरिक्त आरोग्य सुधारेल, मानसिक ताण कमी होईल. या काळात महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक नियोजन करणे फायदेशीर ठरणार आहे.
या काळात मेष राशीच्या लोकांच्या भौतिक सुखसोयी वाढणार आहेत. तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी पार्टी आयोजित कराल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची किंवा त्यांचा पगार वाढण्याची शक्यता आहे. तुमचे कठोर परिश्रम, कौशल्य तुम्हाला लक्षणीय आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतात. यानंतरची दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या मंडळीवर शनीचा प्रभाव असतो. या महिन्यात धनु राशीत तयार होणारा त्रिग्रही योग या राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरू शकतो. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ, अडकलेले पैसे, भेटवस्तू किंवा एखादे सरप्राईज मिळू शकते. मित्रांच्या मदतीने तुम्ही गुंतवणूक करण्यात यशस्वी व्हाल. नवीन वर्षांचे आगमन तुम्ही अगदी आनंदाने करणार आहात. आपल्या करिअरमध्ये प्रगती, नवीन प्रकल्पांच्या संधी निर्माण होतील. प्रेमींच्या जीवनात सकारात्मक बदल होतील आणि कौटुंबिक जीवनात आनंद येईल. मानसिक ताण कमी होईल. निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. या काळात नशीब तुमच्या बाजूने राहील, ज्यामुळे नवीन योजना राबविण्यासाठी हा एक योग्य काळ ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम पाहायला मिळतील. दिवसभर कामाची धांदल राहील. एकाच वेळी अनेक कामे अंगावर घेऊ नका. आर्थिक गणित सोडवता येईल. वरिष्ठ नवीन जबाबदारी देऊ शकतात. धार्मिक बाबतीत रस घ्याल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. मनातील समस्या दूर कराव्यात. अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन घ्यावे. धार्मिक स्थळाला भेट द्याल. जास्त मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. पोटाचे विकार संभवतात. मनातील भलत्या चिंता बाजूला साराव्यात. अचानक लाभाची शक्यता आहे. त्रासदायक गोष्टींपासून लांब राहावे. पुढची रास आहे कन्या. शुक्र राशीचा उदय कन्या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती, नवीन करिअरच्या संधी मिळू शकतील. व्यावसायिकांना नफा, नवीन गुंतवणुकीच्या संधी, संपत्ती, अनपेक्षित नफा, प्रेम आणि सामाजिक जीवनात संतुलन राहील. त्याचबरोबर आरोग्य, मानसिक शांती सुधारेल. तुमचे कौशल्य आणि अनुभवाचा चांगला वापर करणे तुमच्यासाठी शुभ राहील. सूर्य, बुध आणि शुक्र यांचा युती त्रिग्रही योग निर्माण करणार आहे. त्यामुळे या राशीसाठी तर हा काळ शुभ ठरणार आहे. या राशीच्या लोकांना नवीन नोकरीची ऑफर, इच्छित ठिकाणी स्थलांतर, करिअरमध्ये योग्य बदल होण्याची शक्यता आहे.
या व्यतिरिक्त तुमची आर्थिक ताकद वाढेल. बचत व गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित कराल. घरातही समृद्धी येईल. त्यामुळे कुटुंबासह नवीन वर्षाचा आनंद घ्याल आणि सहलीची योजना देखील आखू शकता.
स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.